नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या सेशनमध्ये आपण महाराष्ट्र या शब्दाचा अर्थ, व्युत्पत्ती आणि संपूर्ण प्राचीन भारताबद्दल माहिती घेणार आहोत. महाराष्ट्र आणि मराठी भाषा याचा उदय नेमका कधी झाला याबाबत विद्वानांमध्ये मतभिन्नता आढळते. देश, राष्ट्र या संज्ञा आजकाल राजकीय आणि सामाजिक दृष्टिकोनातून वापरल्या जातात, परंतु पूर्वीच्या काळी गणराज्य होती. प्राचीन काळी आर्यावर्त आणि दक्षिणापथ असे त्याचे दोन विभाग होते. उत्तरेमध्ये आर्य आणि दक्षिणेमध्ये द्रविड लोक राहत होते. विंध्य पर्वताच्या दक्षिणेला त्या प्रदेशाला दक्षिणपथ म्हटलं जात होतं. त्यामध्ये कलिंग, आंध्र, सुराष्ट्र, आनर्त, अपरांत, कुंतल आणि देवराष्ट्र इत्यादी भूभागांचा उल्लेख आढळतो. सर्वप्रथम कौटिल्याच्या अर्थशास्त्र या ग्रंथामध्ये अश्मक व अपरांत येथील पावसाच्या प्रमाणाचा उल्लेख आहे. इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकात सम्राट अशोकाच्या काळात महारठ्ठ प्रदेशात धर्मोपदेशकांना बौद्ध धर्माचा प्रसार करण्यासाठी पाठवल्याचा उल्लेख शिलालेखातून प्राप्त होतो. इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकातील सातवाहनांच्या नाणेघाटातील लेखात महारठ्ठ असा शब्द आढळतो. इसवी सन 365 यामध्ये मध्य प्रदेशातील एरण स्तंभालेखात राजा श्रीधर वर्माचा सेनापती सत्यनाग हा स्वतःला महारठ्ठी म्हणवतो. चालुक्य राजा दुसरा पुलकेशी याच्या ऐहोळ प्रशस्तीमध्ये रविकीर्ती याने महाराष्ट्राचा उल्लेख केल्याचं आढळतं. डॉक्टर भांडारकरांनी असं मत मांडलं की रठ्ठ या शब्दाचंच संस्कृत रूप राष्ट्रिक असून भोज स्वतःला महाभोज म्हणत असत. तसेच राष्ट्रिक आपणास महाराष्ट्रिक म्हणत असत. महाराष्ट्र हे नाव कुठल्याही जातीवरून वा वंशावरून पडलं नसून ते प्रदेशाच्या विस्तारावरून पडलं असं मत पावा काने यांनी मांडलं. साधारणपणे इतिहासाची विभागणी प्रागैतिहासिक, इतिहासपूर्व व ऐतिहासिक कालखंड अशा तीन भागात केली जाते. प्रागैतिहासिक काळ या काळात मानवास लिपी अवगत नव्हती व मानवी जीवन हे रानटी आणि भटक्या स्वरूपाचं होतं. या कालखंडाला प्रागैतिहासिक काळ असं म्हणतात. यानुसार अश्मयुगाचा समावेश प्रागैतिहासिक काळात केला जातो. इतिहासपूर्व ज्या काळामध्ये मानवाचे जीवन प्रागैतिहासिक मानवापेक्षा प्रगत होते व या मानवाला लिपी अवगत होती, परंतु ती अस्पष्ट किंवा गूढ असल्याचं तिचं वाचन करता आलं नाही. या कालखंडाला इतिहासपूर्व काळ असं म्हणतात. सिंधू संस्कृतीचा समावेश इतिहासपूर्व काळात केला जातो. ऐतिहासिक कालखंड ज्या काळात मानवाचे जीवन सुसंस्कृत बनलं व ज्या काळात लिखित ऐतिहासिक पुरावे प्राप्त होतात या कालखंडाला ऐतिहासिक कालखंड असं म्हणतात. यानुसार इसवी सन पूर्व 6 या शतकापासूनच्या कालखंडाला ऐतिहासिक कालखंड असं मानलं जातं.
अश्मयुग. मानवाच्या भौतिक विकासामध्ये अश्म म्हणजे दगडाचं खूप महत्त्व आहे. प्रारंभी मानवानं दगडाचा उपयोग करून अन्न संग्रहित केलं, दगडाचा उपयोग करून निवारा बनवला, दगडावरच कलेचे आविष्कार केले व अग्नीची उत्पत्ती दगडाद्वारे केली. प्रारंभिक मानवानं आपली अवजारं, हत्यारं व निवारा यासाठी दगडाचा वापर केल्यानं या कालखंडाला अश्मयुग असं म्हणतात. भारतामध्ये इसवी सन 1863मध्ये रॉबर्ट ब्रूस फूट या भूतत्व विद्वानाला मद्रासजवळील पल्लवरम येथे सर्वप्रथम पुराश्मयुगिक पाषाणोपकरण मिळाल्यावरच अश्मयुगीन काळातही भारतात लोकवस्ती असल्याचं निश्चित झालं. अश्मयुगीन हत्यारं व साधनं. महाराष्ट्रात विविध ठिकाणी उत्खननाद्वारे सापडलेल्या हत्याराचा आधारे अश्मयुगाची तीन कालखंडात विभागणी केली जाते. पुराश्मयुग इसवी सन पूर्व 3 लाख ते इसवी सन पूर्व 8000, मध्याश्मयुग इसवी सन पूर्व 8000 ते इसवी सन पूर्व 4000, नवाश्मयुग इसवी सन पूर्व 4000 ते इसवी सन पूर्व 1000. पुराश्मयुग. पुराश्मयुगीन मानवाची वैशिष्ट्य. पुराश्मयुगीन मानवी जीवन हे भटक्या स्वरूपाचं होतं. या काळातील मानव ऊन, थंडी, पाऊस, हिंस्र पाणी इत्यादीपासून संरक्षणासाठी नैसर्गिक गुहा व मोठ्या शिळांचा आश्रय घेत असे. या काळात मानव कच्चं मांस व कंदमुळं खात असे. पुराश्मयुगिक मानव झाडांच्या साली व प्राण्यांच्या कातड्यांनी आपलं शरीर झाकत असे. या काळातील मानवाचे शारीरिक अवशेष उत्खननातून मिळाले नाही. पुराश्मयुगीन मानव शिकारीसाठी ओबडधोबड व आकाराने मोठ्या दगडांचा वापर करत असे. त्यानंतर मध्याश्मयुगीन कालखंड, यालाच आपण मिझोलिथिक कालखंड असंही म्हणतो. या कालखंडामध्ये मध्याश्मयुगीन मानवाची वैशिष्ट्य काय होती? पुराश्मयुगीन थंड हवामानात बदल होऊन मध्याश्मयुगात हवा उबदार बनली. त्यामुळं या काळातील हत्तीसारखे मोठे प्राणी नाहीसे होऊन चपळ व आकाराने लहान प्राणी अस्तित्वात आल्यानं या मानवाला शिकारीच्या तंत्रात बदल करावा लागला. त्यांनी सूक्ष्म आणि भूमितीजन्य आकाराची हत्यारं बनवली. याला सूक्ष्मास्त्र म्हणतात. सूक्ष्मास्त्र ही मध्याश्मयुगाची प्रमुख वैशिष्ट्य आहेत. या काळातील हत्यारांमध्ये हातकुऱ्हाडी, वेधण्या, तासण्या, तिराग्रे, टोकदार हत्याराचा समावेश होतो. मध्याश्मयुगाच्या शेवटच्या काळात शेतीचा शोध लागला. मृदभांड बनवण्याची कला या मानवानं अवगत केली. या काळातील मानव पशुपालन करू लागला. मानवाला याच काळात अग्नीचा शोध लागला. या काळात हत्यारं ही जस्पर, चर्ट, एगट अशा दगडांची बनवली जाऊ लागली. शिकारीसाठी व संरक्षणासाठी सामूहिक भावनेतून हा मानव टोळी करून राहू लागला. गाय, बैल, म्हैस, घोडा, शेळी, मेंढी यांची या काळात शिकार केली जाई. पुरलेल्या मृताजवळ सापडलेल्या दैनंदिन वापरातील भांडी आणि हत्यारावरून या काळातील मानवाचा मरणोत्तर जीवनावर विश्वास असल्याचं दिसून येतं. नेवासे, नांदेड, जळगाव व गोदावरी नदीच्या खोऱ्यात या काळातील हत्यारं सापडली आहेत.
नवाश्मयुग. नवाश्मयुगीन मानवाची वैशिष्ट्य. दगडी नांगराद्वारे शेती करण्याचं तंत्र या काळात मानवानं अवगत केलं. दगडी नांगराद्वारे शेतीसाठी उपयुक्त अवजारांची निर्मिती या मानवानं केली. या काळातील मानवानं अन्न संचयासाठी मृद भांड्याचा वापर मोठ्या प्रमाणात सुरू केला. कुंभाराच्या चाकाचा शोध लागल्यानं या काळातील मानवाचं जीवन गतिमान बनलं. या काळातील मानवानं अन्न संचयनासाठी मृदभांड्याचा वापर मोठ्या प्रमाणात सुरू केला. कुंभाराच्या चाकाचा शोध लागल्यानं या काळातील मानवाचं जीवन गतिमान बनलं. या काळातील मानव अग्नीचा उपयोग करू लागला. शेतीमुळं मनुष्य जीवनास स्थैर्य प्राप्त झालं व समूहानं गावात राहण्याची सुरुवात केली. झाडांच्या साली, कातडी, वस्त्राबरोबरच कापसाद्वारे आणि लोकरीद्वारे कापड विणण्याचं ज्ञान या काळातील मानवाला झालं. या काळातील घरं लाकडाची, दगड मातीची बनली होती. झोपडी बांधूनही लोक राहत होते. खेड्यातही घरं बांधल्याचे अवशेष येथे प्राप्त होतात. या काळातील मानव हे मूर्तिपूजक होते. कार्बन 14 पद्धती. पुरातत्वीय पुराव्यांचं कालमापन करण्यासाठी या पद्धतीचा वापर केला जातो. ही पद्धत FW Libby यांनी 1949 साली शोधून काढली आणि 1960 साली परिपूर्ण केली. या कामाबद्दल त्यांना रसायनशास्त्राचं नोबेल पारितोषिक देण्यात आलं. प्रत्येक सजीव, मानव, वनस्पती, प्राणी जिवंत असेपर्यंत कार्बन डायऑक्साईडद्वारे कार्बन 14 शरीरात घेत असतो. सर्व सजीवांद्वारे कार्बन 14चं प्रमाण एकच असतं व मृत्यूनंतर सर्व सजीवांच्या अवशेषातून कार्बन 14 एकाच प्रमाणात बाहेर पडते. जिवंतपणी असलेल्या कार्बन 14चा अर्धा भाग मृत्यूनंतर 5568 वर्षानंतर नाहीसा होतो. या कालावधीला कार्बन 14चं अर्ध आयुष्य म्हणतात. या पद्धतीनुसार आधुनिक काळातील कार्बनच्या किरणोत्सराशी मृत प्राण्याच्या किरणोत्सर्जनाची तुलना केली असता प्राण्याचा मृत्यू केव्हा झाला हे ठरवता येतं. याचबरोबर या ठिकाणी सिंधू संस्कृतीची ओळख आता आपण करून घेणार आहोत. इसवी सन पूर्व 2500 ते इसवी सन पूर्व 1700 या दरम्यानचा जो काळ होता याला सिंधू संस्कृतीचा काळ म्हटला जातो. सुमारे 5000 वर्षापूर्वी जगातील प्रमुख चार नद्यांच्या काठी मानवी संस्कृती निर्माण झाली. यामध्ये तैग्रिस आणि युफ्रेटिस नद्यांच्या काठी मेसोपोटेमिया संस्कृती, नाईल नदीच्या काठी इजिप्तची संस्कृती, सिंधू नदीच्या काठी सिंधू संस्कृती आणि हो हँग हो नदीच्या काठी चीनी संस्कृतीचा उदय झाला. यामध्ये Tigris, Euphrates, Mesopotamia, Nile, Egypt, Sindhu संस्कृती आणि हो हँग हो नदीच्या काठी चीनी संस्कृतीचा उदय झाला.
नद्यांच्या किनाऱ्याजवळील गाळाची सुपीक मृदा, शेतीस योग्य वातावरण व पाण्याचा उपयोग करून मानवानं शेतीतून अन्नोत्पादनं वाढवली. अन्नधान्याचे अतिरिक्त उत्पन्न वाढल्यानं काही मानवांनी शेती कार्यास पूरक व्यवसाय आणि घराची निर्मिती, धातू उद्योग अशा प्रकारचे कार्य करायला सुरुवात केली. या वस्तूच्या देवाणघेवाणीसाठी ग्रामीण समुदायात राहणारा मनुष्य मोठ्या संख्येनं एकत्र येऊन राहू लागला. यातूनच नागरी संस्कृतीची निर्मिती झाली. सिंधू संस्कृतीचा शोध. सिंधू संस्कृतीचा पहिला उल्लेख चार्ल्स मेसन यांनी 1826 मध्ये केला. परंतु सिंधू संस्कृतीची खरी ओळख 1920-1921 साली लाहोर मुलतान रेल्वेसाठी खोदकाम करताना सापडलेल्या विटा, मृदा व इतर पुरातत्वीय अवशेषांमुळेच झाली. जॉन मार्शल, राखलदास बॅनर्जी, दयाराम साहनी, माधव स्वरूप वत्स पुरातत्व विद्वानांच्या परिश्रमपूर्वक उत्खननामुळं एका अतिप्राचीन संस्कृतीचा शोध लागला. दयाराम साहनी यांनी 1921 मध्ये संस्कृतीतील हडप्पा शहराच्या उत्खननातून शोध लावला. हडप्पा हे शहर सिंधू संस्कृतीतील सर्वप्रथम उत्खनित असल्याचं व सिंधू संस्कृतीच्या इतर उत्खनित शहरातील सर्वच लक्षणं या शहरात आढळत असल्यानं सिंधू संस्कृतीलाच हडप्पा संस्कृती असंही म्हटलं जातं. स्थान विस्तार. पूर्वेस आलमगीरपूर, पश्चिमेस सुतकागेंदोर, दक्षिणेस महाराष्ट्रातील दायमाबाद व उत्तरेस जम्मूमधील मांडा अशा यांच्या सीमा आहेत. पूर्व पश्चिम 1600 किलोमीटर व दक्षिण उत्तर 1100 किलोमीटर याची लांबी, रुंदी आणि एकूण 12,99,600 चौरस किलोमीटर भाग भारताचा यानं व्यापलेला आहे. पंजाब, राजस्थान, गुजरात, बलुचिस्तान, हरियाणा, महाराष्ट्र इत्यादी प्रदेशात या संस्कृतीचा विस्तार झाला आहे. सिंधू संस्कृतीची वैशिष्ट्य. हडप्पा, मोहेंजोदाडो, रंगपूर, सुतकागेंदोर, कालीबंगन, रोपड, दायमाबाद, मेहेरगड, चहुंदारो, ढोलावीरा अशा 400हून अधिक ठिकाणच्या उत्खनित अवशेषांवरून सिंधू संस्कृतीची पुढील काही वैशिष्ट्य दिसून येतात. सिंधू संस्कृती ही ताम्रपाषाण युगीन संस्कृती आहे. ही एक नागरी व व्यापार प्रधान संस्कृती आहे. सिंधू संस्कृतीमध्ये सामाजिक, धार्मिक वैमनस्याचा अभाव दिसून येतो. त्याचबरोबर अन्य संस्कृतीशी सिंधू संस्कृतीचा व्यापारिक संबंध असल्याचे उत्खनित पुराव्यावरून समजतं. सिंधू संस्कृतीमधील लोकांना लिपीचं ज्ञान होतं. सिंधू संस्कृती ही एक शांतताप्रिय संस्कृती होती. सिंधू संस्कृतीमध्ये मंदिरांचा अभाव दिसून येतो. सिंधू संस्कृतीमधील वजनमापात समानता दिसून येते. सिंधू संस्कृतीच्या सर्व नगरांना तटबंदी होती. सिंधू संस्कृतीमध्ये नगर नियोजनास महत्त्व होतं. सिंधू संस्कृतीच्या ऱ्हासाची कारणं. सिंधू संस्कृतीच्या ऱ्हासाच्या कारणाबाबत इतिहासकारांनी विविध मतं नोंदवली आहेत.
काही इतिहासकारांच्या मते हवामानातील बदल, सिंधू नदीच्या प्रवाहात दिशेत बदल, सततचा दुष्काळ यामुळं लोकांनी स्थलांतर केलं असावं, त्यामुळे या संस्कृतीचा ऱ्हास झाला असावा. तसेच काही इतिहास संशोधकांनी आर्यांच्या आक्रमणामुळं, व्यापारातील मंदीमुळं व भूकंपासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळं ही संस्कृती नष्ट झाली असावी असं मत नोंदवलं आहे. सुमारे इसवी सन पूर्व 1750च्या दरम्यान सिंधू संस्कृतीचा ऱ्हास झाला असावा. ताम्रपाषाण युग. सिंधू संस्कृतीच्या उत्तर काळात महाराष्ट्रातील काही भागात तांब्याचा वापर करून कृषीप्रधान संस्कृती निर्माण झाल्या. या काळातील अवजारं व हत्यारं ही ताम्र, तांबे या पाषाणाच्या संयुक्त वापराने बनवलेली असल्यानं या कालखंडाला ताम्रपाषाण युग असं म्हणतात. महाराष्ट्रातील ताम्रपाषाण स्थळं व कालखंड. प्रकाशे, नेवासे, चांदोली, सोनगाव, टेकवडा, साळवदा, सावळदा, दायमाबाद, बहाळ अशा महाराष्ट्रातील अनेक ठिकाणी ताम्रपाषाण संस्कृतीचे अवशेष प्राप्त झाले आहेत. याचा कालखंड सुमारे इसवी सन पूर्व 2200 ते इसवी सन पूर्व 1000 असा मानण्यात येतो. पुरातत्व विद्वानांनी उत्खननित ताम्रपाषाण युगीन स्थळांचं साळवदा, सावळदा संस्कृती, उत्तर सिंधू, दायमाबाद, माळवा, जोर्वे संस्कृती असं वर्गीकरण केलं आहे. ताम्रपाषाण युगाची वैशिष्ट्य. गृहरचना. ताम्रपाषाण संस्कृतीच्या लोकांची गृहरचना उत्कृष्ट आणि योजनाबद्ध होती. ही घरं आयताकृती तसेच गोलाकार असत. यातील आयताकृती घरं कुडाच्या भिंतीची असत, तर गोलाकार घरं झोपड्यांसारखी असत. घराखाली भाजलेल्या विटाचा वापर केला जायचा. मृदभांडी. उत्खननातून सापडलेली ही भांडी पातळ पृष्ठभागाची व पक्की भाजलेली असत. भांड्याचा पृष्ठभाग हा गडद तांबड्या रंगानं लेप लावून काळ्या रंगानं नक्षीकाम केलेला दिसून येते. उत्खननित भांड्यामध्ये गोलाकार भांडी, वाडगे, लोटा, उथळतळाची भांडी मिळतात. त्यावर हरिण, मोर, चित्ता, बैल, पक्षी ही चित्र काढलेली आढळतात. हत्यारं. ताम्रपाषाण युगीन लोकांनी दगड व हाडांच्या बरोबरच हत्यारं व अलंकार बनवण्यासाठी तांब्याच्या धातूचा वापर करण्याचं तंत्र विकसित केलं. चाल्कोपायराईटचा उपयोग तांब्याच्या धातूला वितळवण्यासाठी करत असत. तांब्यापासून कुऱ्हाडीचं पातळ टोकदार हत्यारं, चाकू, बाण, भाल्याचं टोक बनवत असत. कृषी जीवन. ताम्र व पाषाण यांच्या संयुक्तिक वापरानं शेतीसाठी उपयुक्त अवजारांची निर्मिती केल्याचं दिसतं. ताम्रपाषाण संस्कृतीतील हे लोक शेती करू लागल्यानं त्यांच्या स्थायी स्वरूपाच्या वास्तव्यातून खेडे निर्माण झाले आणि त्यातूनच ग्रामीण महाराष्ट्राचा आरंभ झाला. या काळात गहू, तांदूळ, मसूर, मूग, उडीद, बाजरी इत्यादी धान्य पिकवली जात, तर गाय, बैल, म्हैस प्राणी पाळले जात. उत्खननातून सापडलेल्या मासे पकडण्याच्या गळावरून मासेमारीचा व्यवसाय या काळात मोठ्या प्रमाणात असल्याचं दिसतं. समाजजीवन, धार्मिक संकल्पना.
या काळात मानव हा शाकाहार व मांसाहारांचा अन्नामध्ये समावेश करत असत. कंदमुळं व फळं याबरोबरच दुधाचाही आहारात समावेश करत असत. मनोरंजनासाठी सामूहिक शिकार, प्राण्यांच्या झुंजी हे खेळ प्रचलित होते. उत्खननातून प्राप्त मातृदेवीच्या मूर्तीवरून हे मातृपूजा व प्राणीपूजा करत असावे. अलंकार. ताम्रपाषाणयुगीन मानव शंख शिंपल्यांच्या बांगड्या, तांबे धातूपासून बनवलेली आभूषणं, दगडी मणी, हत्तीदंताचाही सौंदर्यप्रसाधनासाठी वापर करत असत. बांगड्या, अंगठ्या, कर्णफुलं या अलंकाराचा हे लोक वापर करत असत. दफन संस्कृती. ताम्रपाषाणयुगीन लोकांचा मरणोत्तर जीवनावर विश्वास असल्याचं उत्खननात मृत अवशेषांच्या पुराव्यावरून दिसून येतं. मृतदेह पुरवण्यासाठी दफन कुंभ व शवपेटीचा वापर करत. मृतांच्या दैनंदिन वापरातील वस्तू मृतासोबतच पुरल्याचं दिसून येतं. महापाषाण संस्कृती. मेगास म्हणजे मोठा व लिथोस म्हणजे दगड या दोन शब्दापासून मेगालिथ म्हणजेच महापाषाण हा शब्द बनला आहे. मृत्यूनंतर मृताच्या दैनंदिन आवडीच्या वस्तू त्यासोबतच्या पुरल्या जात आणि त्या जागी त्याची स्मृती म्हणून एक मोठा दगड किंवा दगडाचा ढीग विशिष्ट पद्धतीनं ठेवला जाई. दफनासाठी वापरलेल्या या पाषाणाच्या विशिष्ट पद्धतीमुळं या कालखंडाला महापाषाण युग असं म्हणतात. महाराष्ट्रातील महापाषाण युगाचा काळ हा इसवी सन पूर्व 1000 वर्षापूर्वीचा आहे. ही एक लोहयुगीन संस्कृती आहे. महाराष्ट्रात धुळे जिल्ह्यातील राळांजा, रंजाळा, जळगाव जिल्ह्यातील बहाळ, टेकवाळे तसेच नागपूर जिल्ह्यातील माहूरझडी ठिकाणी अवशेष प्राप्त होतात. महाराष्ट्रातून प्राप्त महापाषाण उत्खननाद्वारे या काळातील पुढील वैशिष्ट्य दिसून येतात. या काळातील मृत अवशेष शिलावर्तुळात, खड्ड्यात व शवपेटीत ठेवल्याचे अनेक सांगाडे उत्खननातून प्राप्त होतात. मृताबरोबर लोखंडी भाले, तलवारी, कट्यारे, कुऱ्हाडी अशा हत्यारांचे अवशेष प्राप्त झाले आहेत. गहू, ज्वारी, बाजरी, उडीद, तांदूळ याचं उत्पादन या काळी घेतलं जाई. कुत्रा, बैल, घोडा, गाय, हरिण, रानडुक्कर, बकरा इत्यादी प्राण्यांचा मांसाहारासाठी वापर केला जाई. या काळात मानवाच्या मातीच्या घरात, कच्चा विटा कुडांनी बांधलेल्या घरात राहत असत. या काळातील मानव सोने, चांदी, ब्रॉन्झ धातूपासून बनवलेले अलंकार वापरत असत. विदर्भातील नैकुंड येथे लोह शुद्ध करण्याची भट्टी सापडली आहे. यावरून धातू व्यवसाय हा काळात मोठ्या प्रमाणात चालत असल्याचे संकेत प्राप्त होतात. या काळात मानवांनी शेतीबरोबरच पशुपालनासही महत्त्व दिलं होतं. कुंभाराच्या चाकावर मृदभांडी बनवणं, त्यावर चित्रकला, नक्षीकाम व भाजून पक्के बनवणं यामध्ये ते कुशल असल्याचे पुरावे मिळतात. काच, दगडी मणी, नीलमणी याचाही वापर अलंकार म्हणून ते करत होते. सातवाहन कालखंड हा आपण पुढील लेक्चरमध्ये कंप्लीट करणार आहोत. त्याबद्दल क्षमस्व आणि पुढील क्लासमध्ये आता आपण भेटूया. धन्यवाद.